नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीतील तसेच छोट्या पडद्यावरील मालिका आणि रंगभूमीवर बहुरंगी भूमिका साकारून अजूनही प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलेले ज्येष्ठ दिग्गज हरहुन्नरी कलाकार म्हणजेच विजय कदम. 80 ते 90चे दशक गाजवणारा दिलदार कलाकार म्हणजे विजय कदम. विजय कदम यांचे पूर्ण नाव विजय दत्ताराम कदम. 1980 मध्ये त्यांनी लहान सहान विनोदी भूमिका साकारून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. मात्र आता हा तडपता तारा आपल्यात राहिला नाही. आज शनिवार सकाळी त्यांचे वयाच्या 67व्या वर्षी राहत्या घरी मुंबई येथे कर्करोगाने निधन झाले आहे. गेल्या काही वर्षापासून ते या रोगाचा सामना करत होते, पण आज ती झुंज अखेर संपली आणि विजय कदम सर आपल्यातून खूपच दूर गेले आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. विजय कदम यांनी लहानपणापासूनच अभिनय करण्यास सुरुवात केली होती. लहान असतानाच राजा भिकारी माझी टोपी चोरली या बाल नाटकात हवालदाराची भूमिका साकारून त्यांनी रंगभूमीवर पदार्पण केले होते. मुंबईच्या रुपारेल महाविद्यालयातून पदवीचे शिक्षण घेऊन पुढे त्यांनी रंगभूमीचा मार्ग निवडला. विजय कदम यांनी नाटक रंगभूमीवर तर गाजवलीच, पण विशेषतः इच्छा माझी पुरी करा, टूर टूर ही त्यांची प्रचंड गाजलेली नाटके होते. यांचे जवळपास 750हून जास्त प्रयोग केले होते. विजय कदम यांचे गाजलेले मराठी चित्रपट चष्मे बहाद्दर, पोलीस लाईन, हळद रुसली कुंकू हसले याहून अनेक चित्रपट आहेत. त्यांच्या निधनामुळे मराठी सिनेसृष्टीत मोठी पोकळी निर्माण झाली आहे. शेवटच्या क्षणापर्यंत त्यांची पत्नी आणि मुलगा गंधार यांनी त्यांची साथ सोडली नाही. त्यामुळे त्यांच्या परिवारावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. लवकरात लवकर हे कुटुंब या दुःखातून बाहेर यावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आपल्या मराठी Safar Taryanchi या चॅनलद्वारे पुन्हा एकदा ज्येष्ठ तसेच दिग्गज हरहुन्नरी विनोदी कलाकार विजय कदम यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.